आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी स्वामी विवेकानंद ग्रंथालयाच्या वतीने स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मुकुंद राजेंद्र लहाने हे होते, तर प्रमुख पाहुणे नितीन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आहेर बोरगावचे प्राचार्य ज्ञानेश्वर सोळंके सर व हनुमान वाहक सर, ग्रंथालयाचे सचिव शिवाजी काळे, सुरेखा आहेरकर होते. कार्यक्रमाचे गावातील तरुण मित्र मंडळ गोविंद चोरमले, गोपाळ लहाने, ज्ञानेश्वर लहाने, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रंथालयाचे ग्रंथपाल श्री लक्ष्मण मुरलीधरराव मोगरे यांनी केले. आभार प्रदर्शन संदीप मोगरे यांनी मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.